बऱ्याच पेशंटची ही तक्रार असते की सकाळी उठल्या उठल्या त्यांच्या हाताच्या पंजाचे जे जॉईंट्स असतात ते दुखत असतात, स्टिफ असतात किंवा त्यांची हालचाल करताना त्रास होतो. तर याची अनेक कारणे असू शकतात. पहिलं म्हणजे ऑस्टियोअर्थरायटिस, ज्यामध्ये की जॉईंट्सची झीज झालेली असते, हाडांची झीज झालेली असते. रुमॅटॉइड Arthritis असू शकतो, गाऊट असू शकतो किंवा टेंडिनायटिस असू शकतो, ज्यामुळे की या जॉईंट्सना स्टिफनेस आणि पेन जाणवत असतो. तर यासाठी आता तुम्हाला चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्या हाताच्या पंजामध्ये खूप छोटे छोटे जॉईंट्स असतात, ज्यांची की आपण हालचाल केली पाहिजे, ज्यांचा व्यायाम झाला पाहिजे, ज्यामुळे ते व्यवस्थित काम करतील किंवा त्यांची रेंज ऑफ मुवमेंट he maintain राहील. तर आपण आता काही छोटे व्यायाम पाहूया. सर्वप्रथम दोन्ही हात एकमेकांना घासून वॉर्मअप करूया. त्यानंतर पहिला व्यायाम, हाताची दोन्ही बोटे अशी एकमेकांना जोडून त्यांना आपण स्ट्रेच करतोय. त्यानंतर हाताचे जे छोटे जॉईंट्स आहेत वरचे त्यांना तिसरा व्यायाम, आपल्याला हाताची बोटे इथपासून मुडकायची आहेत. नंतर हाताची मूठ करून मनगटाचा व्यायाम करायचा आहे. एकदा क्लॉकवाईज, एकदा अँटी क्लॉकवाईज. नंतर हात जोडून इतकेच व्यायाम जरी आपण रोज केले तरी आपल्याला या दुखण्यापासून बऱ्यापैकी आराम मिळू शकतो.